मित्रांनो, एबीपी माझा या चॅनलवरील मुलाखतीतील महत्त्वाचे मुद्दे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवट.
नमस्कार मित्रांनो,
एबीपी माझा या न्यूज चॅनलवर महा आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये शिक्षक भरती त्याचबरोबर पवित्र पोर्टल संदर्भात महत्त्वाच्या बाबींविषयी त्यांनी चर्चा केली. मित्रांनो, त्यातील मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो. बघा, जागा अजून निश्चित नाही त्यांनी असं म्हटलेलं आहे. बारा ते वीस हजारच्या दरम्यान दा जागा पवित्रवर येतील तेवढ्या ज्या आता भरणार आहेत मित्रांनो, अपलोड करणार आहेत संस्था झेडपी, मनपा, नपा जे असेल ते मित्रांनो या ठिकाणी भरणार आहेत. त्यापैकी सर्व जागा या ठिकाणी भरण्याचा मी प्रयत्न करणार आहोत मित्रांनो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. बिंदू नामावलीचे काम जवळपास पूर्ण होत आलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, बिंदू नामावलीचं काम जवळपास पूर्ण होत आले. मागासवर्गीय कक्षाकडून बऱ्याच झेडपींनी या ठिकाणी तपासून पवित्रवर गुगल फॉर्म अपलोड करण्यासंदर्भात त्यांची सर्व आढावा या ठिकाणी संचालकांमार्फत चालू आहे मित्रांनो. त्यानंतर पाच मार्चच्या आत कोणत्याही परिस्थितीमध्ये मेगा भरती व शिक्षक भरती होणारच मित्रांनो. या ठिकाणी बघा, पाच मार्चच्या आतमध्ये शिक्षक भरती आणि मेगा भरती ही, ही होणारच असं त्यांनी आश्वासन पुन्हा एकदा दिलेलं आहे मित्रांनो. मग या ठिकाणी वेळ का लागत याची कारणं पण त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहेत. जिल्हा परिषदेमध्ये नर्सरी पण सुरू करायची आहेत, कारण कारण पटसंख्या वाढली पाहिजे म्हणून नर्सरी सुरू करायची आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी गुणवत्ता जिल्हा परिषदांच्या शाळेमध्ये दिसून आली पाहिजे यासाठी खालून पाया पक्का होण्यासाठी नर्सरी सुरू करण्याचा त्यांचा विचार आहे मित्रांनो. खाजगी संस्थांमध्ये पवित्र मार्फत भरती व्हावी यासाठी आपली बाजू मांडण्यासाठी मी स्वतः डी एडवाल्यांना थर्ड पार्टी होण्यास सांगितलं होतं असं त्यांनी महत्त्वाच्या या ठिकाणी विधान केलेलं आहे मित्रांनो. शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे मित्रांनो या ठिकाणी, कारण उमेदवारांच्या मनात शंका आहे की संस्थेमधील शिक्षक भरती कशी होणार आहे, तर ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. आम्ही भरती करणारच होतो पण मराठा आरक्षणामुळे वेळ लागला आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, यापूर्वीच आतापर्यंत आपली भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झाली असती, पण मराठा आरक्षण एस सी बी सी प्रवर्गासाठी परत बिंदू नामावली अद्ययावत करण्याच्या कामामुळे वेळ लागलेला आहे. बघा, आता रोस्टर अपडेट आहेत पण पुन्हा सवर्ण आरक्षणामुळे वेळ लागू शकतो मित्रांनो. महत्त्वाची त्यांनी धोक्याची घंटा सांगितलेली आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा जर दहा टक्के आरक्षण या ठिकाणी सवर्णांना जर द्यायचं ठरलं तर या भरतीमध्ये तर पुन्हा एकदा बिंदू नामावली अपडेट करण्याचं काम करावं लागणार प्रशासनाला, त्यामुळे त्याच्यामध्ये वेळ जाऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. जागा या बारा ते वीस हजारपर्यंत येऊ शकतात, आकडा फिक्स नाही मित्रांनो, कारण बरेच उमेदवार विचारतात की नेमक्या जागा किती होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आकडा अजून फिक्स नाही, कारण जाहिरात जोपर्यंत पवित्र पोर्टलवर येत नाही, संस्थेची असो झेडपीची असो, तोपर्यंत काही सांगत नाही मित्रांनो. काही झालं तरी पाच मार्चच्या अगोदर भरती पूर्ण करणार हे त्यांनी मित्रांनो महत्त्वाचं या ठिकाणी डेडलाईन सांगितलेली आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरतीविषयी, मेगा भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईबवर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.